नमस्कार मित्रांनो, Mahiti Suvidha या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत विविध घटकासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. अर्जदार शेळी, मेंढी, गाई, म्हशी, कुक्कुटपालन इत्यादी योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कुठे करायचा आहे, अर्ज करण्याची अंतिम मुदत काय असणार आहे, या संबंधित सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जी प्रेस नोट जारी करण्यात आली आहे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर या योजनेसाठी अर्ज कुठे करायचा आहे, कोणत्या कोणत्या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे, या संबंधित सविस्तर माहिती इथे दिलेली आहे. तर मित्रांनो, इथे आपण पाहू शकता, नाविन्यपूर्ण राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय योजनेअंतर्गत दुधाळ गाई म्हशीचे गट वाटप करणे, शेळी मेंढी गट वाटप करणे, तसेच एक हजार मांसल कुक्कुट पक्ष्यांच्या संगोपनासाठी निवारा शेड उभारणीस अर्थसहाय्य देणे व शंभर कुक्कुट पिलांचे वाटप व पंचवीस प्लस तीन तलंगा गट वाटप या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. हे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. तर यासाठी काय करायचं आहे, पशुपालकांना डेअरी, पोल्ट्री व शेळीपालक या ज्या बाबीमध्ये अर्ज करायचा आहे त्या बाबी निवड करण्याची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. राज्यातील पशुपालक, शेतकरी बांधव, सुशिक्षित बेरोजगार युवक व युवती व महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करण्याचे आवाहन हे पशुसंवर्धन विभागामार्फत करण्यात येत आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कुठे करायचा आहे, तर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी इथे वेबसाईट दिलेली आहे, A H dot Maha B M S dot com या वेबसाईटवरती तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तसेच मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे सुद्धा ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. यासाठी प्ले स्टोअरवरती जायचं आहे, A H dash Maha B M S हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्याच्यावरनं सुद्धा तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. अर्ज करण्याचा कालावधी किती असणार आहे, तर मित्रांनो दोन पाच दोन हजार पंचवीस ते एक सहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, अर्ज करण्याचा कालावधी, आपली निवड प्रक्रिया कशी असणार आहे या संबंधित खाली तुम्हाला इथे तक्ता दिलेला आहे. ऑनलाईन अर्ज स्वीकारले कधी जाणार आहे, तर तीन मे दोन हजार पंचवीस ते दोन जून दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज हे स्वीकारले जाणार आहेत. एकूण कालावधी तीस दिवसाचा असणार आहे. तसेच रँडमायझेशन पद्धतीने लाभार्थी प्राथमिक निवड कधी केली जाणार आहे, तीन जून दोन हजार पंचवीस ते सात जून दोन हजार पंचवीस यासाठी एकूण पाच दिवसाचा कालावधी ठेवण्यात आलेला आहे. तसेच मागील वर्षी व या वर्षीचे लाभार्थीमार्फत कागदपत्रे अपलोड करणे, कागदपत्रे अपलोड करण्यासाठी आठ दिवसाचा कालावधी दिला देण्यात आलेला आहे. तर आठ ते पंधरा जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्हाला कागदपत्रे अपलोड करण्यासाठी पर्याय दिला जाणार आहे. यानंतर सोळा जून ते चोवीस जून दोन हजार पंचवीस यामध्ये पशु विकास अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्यामार्फत कागदपत्रे पडताळणी करून निवड पूर्ण करणे यासाठी नऊ दिवस दिलेला आहे. म्हणजे आपण जे कागदपत्रे अपलोड केलेले आहे त्याची पडताळणी करण्यासाठी नऊ दिवस दिलेले आहेत. या कालावधीमध्ये आपली कागदपत्रे पडताळणी होईल. पडताळणी झाल्यानंतर कागदपत्रे योग्य असल्यास लाभार्थी मार्फत जर त्याच्यामध्ये काही त्रुटी असेल तर लाभार्थ्याला त्रुटी पूर्ण करण्यासाठी तीन दिवसाची मुदत ही देण्यात आली आहे. त्यानंतर कागदपत्राची अंतिम पडताळणी केली जाईल. पडताळणी झाल्यानंतर अंतिम जी पात्रता लाभार्थी यादी आहे ही तयार केली जाणार आहे. एकूण मित्रांनो साठ दिवसाचा हा कालावधी असणार आहे. आपण जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तुम्हाला तर लवकरात लवकर आपल्या A H dot Maha B M S dot com या वेबसाईटवरती ऑनलाईन अर्ज करू शकता. मित्रांनो तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण नवीन